नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं shitu किचनमध्ये. आज आपण मस्त चमचमीत आणि झटपट होणारी टिफिनसाठी ढोबळी मिरचीची भाजी बघणार आहोत. अगदी झटपट होणारी आहे. त्यासाठी आपण एक कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे. तेल चांगलं गरम झालं की जिरे आणि मोहरी घालायची आहे. जिरे मोहरीसुद्धा चांगली तडतडू द्यायची. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला लसूण घालायचा आहे. लसूणसुद्धा चांगला खमंग भाजून घ्यायचा. त्यानंतर एक मोठा कांदा आपण बारीक चिरून घेतलेला आहे, ते सुद्धा इथे घालायचं आहे. कांदा चांगला गुलाबी रंगापर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजला की त्यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे बारीक चिरून आणि एक मीडियम आकाराचा टोमॅटो घालायचा आहे. आता हे सगळं आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकूयात म्हणजे पटकन आपला टोमॅटो शिजतो. 1-2 मिनिटानंतरनी कांदा टोमॅटो आपलं छान भाजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले घालूयात. पाव चमचा हळद, 2 चमचा काळा मसाला, त्यानंतर पाव चमचा धणा पावडर घातलेली आहे आणि पाव चमचा आपण याच्यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. त्यानंतर भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. मोठे 2 टेबलस्पून मी इथं टाकलेलं आहे. छान असं आपल्याला एकदा 1 मिनिट परतून घ्यायचं आहे. त्यानंतर उभी चिरून घेतलेली शिमला मिरची घालायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही साईजमध्ये चिरून घेऊ शकता. मी उभी चिरून घेतलेली आहे. शिजायलाही पटकन शिजते. परत मसाल्यामध्ये चांगले 1 ते 2 मिनिट आपल्याला परतून घ्यायचे आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि याच्यावर आपल्याला पाण्याचा हपका द्यायचा आहे. जास्तही पाणी आपल्याला टाकायचं नाही, फक्त मसाले करपुनी म्हणून आपल्याला याच्यामध्ये फक्त पाण्याचा हपका द्यायचा आहे. परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस आपल्याला एकदम बारीक ठेवायचा आहे. आता झाकण ठेवून आपण ही भाजी शिजवून घेऊयात. 1 ते 2 मिनिटांनंतरनी आपल्याला सतत चेक करत राहायचं आहे. ही भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही. 2 ते 3 मिनिटांनंतरनी बघू शकता भाजी आपली होत आलेली आहे. आणखी 2 मिनिट मी याला ठेवणार आहे झाकून. मध्ये मध्ये आपल्याला चेक करत राहायचं आहे. 1-2 मिनिटांनंतरनी आपली भाजी झालेली आहे. बघू शकता मस्त चमचमीत अशी भाजी आपली तयार झालेली आहे. परत एकदा छान परतून घेऊ.
आणि आता गॅस आपण बंद करूयात. मस्त टिफिनसाठी झटपट होणारी ही भाजी आहे. खायला अगदी मस्त लागते, चमचमीत आहे आणि घरगुती साहित्यामध्ये झटपट होणारी रेसिपी आहे. तर मंडळी, रोजच्या टिफिनसाठी ही एक उत्तम पर्याय आहे. अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. साध्या सोप्या पद्धतीने पण खायला अगदी भन्नाट लागते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अगदी 5 मिनिटात ही आपली भाजी तयार होते आणि मस्त चमचमीत अशी ही भाजी आपली तुम्ही टिफिनसाठी देऊ शकता. रोजच्या घाई गडबडीमध्ये 5 मिनिटात होणार ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा नक्की सांगा. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं, shitu किचन चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.